तयार करण्यात येत आहे, तर पोलीस प्रशासन हा व्हिडिओ स्पष्टपणे व्यवस्थित बघून आणि त्याच्यावर जो कोणी दोषी असेल, जो कोणी त्याच्यामध्ये असे फेक व्हिडिओ तयार केले असेल, त्यांच्या संबंधित त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि जर कुठलेही पक्ष जे याच्यामध्ये प्रांतवाद आणि भाषावाद या महाराष्ट्रात तयार करत असतील तर त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात यावा. पक्ष तुम्हाला माहितीच आहेत कोण आहेत या महाराष्ट्रामध्ये वाद करणारे पक्ष आहेत. कुठलाही पक्ष असो, पण त्यांनी जाणून बुजून दोन जाती धर्मांच्या लोकांमध्ये हा तेढ निर्माण करू नये. आणि प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला आणि इथल्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी जर असा कुठला प्रकारचा जर हा प्रांतवाद भाषावाद तयार होत असेल आणि कोणी तयार करत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. नाही, नाही, मी डोंबिवलीत लहानपणापासून डोंबिवलीतच आलो मी, ठीक आहे. माझे वडील इथं टीचर होते आणि आपण कधीच म्हणजे माझी बहुतांश मित्र ही महाराष्ट्रीयन असतील, आगरी समाज असेल, कोळी समाज, सगळेच आहेत तसे, पण मी प्रथम एक भारतीय आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण डोंबिवलीत राहत असताना आपल्याला ही भाषा येते, याच्यावर आपलं प्रेम आहे, मराठी भाषेवर माझं प्रेम आहे. म्हणून मी महानगरपालिकेमध्ये पण हाऊसमध्ये पण बोलताना मराठीमध्ये आपण व्यवस्थित म्हणजे जी इथल्या लोकांना येत नसेल त्याच्या प्रकारे त्याच्या चांगल्या प्रकारे मला मराठी बोलता येते. आणि मराठी पिक्चर जो काढला आपण तो बघितला असेल तुम्ही, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, त्याचा पार्ट 2 आहे पुन्हा गोंधळ पुन्हा मुजरा. म्हणजे हे जे पॉलिटिशियन असतात कुठल्या प्रकारे कुठलं काय काय घेऊन आणि कशा प्रकारे समाजामध्ये वावरतात त्याच्यावर हा पिक्चर काढलेला होता आणि तो पिक्चर चालला. त्याच्यावर एवढंच म्हणणं आहे की या प्रकरणामुळे येणाऱ्या काळामध्ये जो महाराष्ट्राचा जो काही पक्षांमुळे हा जो वादग्रस्त विधान चालू आहे, जसं मीरा रोडला झालं, त्याच्यानंतर इथं झालं, हे असे प्रकार घडतायत ते आणि त्याला परत प्रांतवाद आणि भाषावाद याचं जे या घटनेचं स्वरूप देण्यात येत आहे. कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला कोणालाही मारण्याचा किंवा त्याच्यावर कारवाई करण्याचा कोणताच अधिकार दिलेला नाहीये. नाही, सत्ताधारी पक्षांनी जर हे राजकारण सत्ताधारी यांनी आज त्याचा विचार करावा. आज जर त्या भाषेवर हे चालू आहे, आता केंद्र सरकारने डिक्लेअर केलं, आता कालच आम्ही वाचलं की ही जी पाचवीपर्यंत जे चालू होतं, पहिली ते पाचवी जे हिंदी याच्यावर जे करायचं चालू होतं, बाबा ते काय त्याला मान्य करायचं, पण ते पाचवीपासून करायचं असं केंद्र सरकार म्हणजे हा इथला निर्णय होता. पण इथल्याही लोकांनी BJPवाल्यांनीही याच्यामध्ये हे राजकारण करू नये. राजकारणच आहे ना, एका प्रकारे हे राजकारणच आहे. हिंदी भाषी आणि मराठी, अरे आज आपण जर तुम्ही एखादा नाना पाटेकरचा जो पिक्चर बघितला असेल त्याच्यामध्ये तो एकाला गुन्हेगाराला जेव्हा मारतो त्याला सांगतो, त्याचं जेव्हा रक्त फेसतो म्हणजे बोट तोडतो, ते म्हणते हे खून लाल आहे की काला आहे, तर हे सगळ्यांचं आपलं रक्त लालच आहे ना. आज जर कोणाचं जर घरामध्ये एखादा वाद झाला, एखादा या स्वरूपाने जर दंगली झाल्या तर नुकसान कोणाचं होणार आहे?
महाराष्ट्राचं नुकसान होईल, महाराष्ट्राचं नाव खराब होईल. तर महाराष्ट्राच्या लोकांनी आणि इथल्या म्हणजे मी तर हिंदी भाषिक आणि आपले जे मराठी भाषिक यांना सगळ्यांना माझी विनंती अशी राहील की बाबा हे महाराष्ट्र आपलं आहे, आपण प्रथम भारतीय आहोत, नंतर आपण या महाराष्ट्रात आहोत. आज जसं महाराष्ट्रामध्ये स्लोगन आहे, मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा, हे जे स्लोगन आहे या सगळ्यांनी एकत्रित करावं आणि आपण ज्या राज्यामध्ये राहतोय त्या राज्यामधली भाषा आपल्याला यायला पाहिजे.